नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. 2 दिवसापूर्वी फ्रान्सच्या एका वृत्तपत्रांनी रिपोर्ट पब्लिश केला आणि त्याच्यामध्ये अमेरिकेची जी इन्स्टिट्यूट आहे OCCRP, organise crime and corruption reporting प्लॅटफॉर्मसाठी म्हणून त्यांनी जे खुलं व्यासपीठ तयार केलेलं होतं, म्हणजे ते तोंडाने सांगत होते खुलं व्यासपीठ आहे, परंतु त्याला पूर्णपणे आर्थिक मदत जी आहे ती अमेरिकन सरकारकडून मिळत होती. आणि मग ह्या प्लॅटफॉर्मचा वापर करून अमेरिकाखेरीज अन्य देशांमध्ये तिथल्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये कसा धुमाकूळ घातला जात होता आणि या अहवालांचा वापर केला जात होता, ह्याच्याबद्दलचा हा सविस्तर जो अहवाल आहे तो या फ्रेंच नियतकालिकांनी छापला. आपण सगळे साखर झोपेमध्ये होतो आणि तेव्हा हा रिपोर्ट आला तेव्हा मला खरी आठवण आली ती बोफोर्सची. बोफोर्सचा सुद्धा जो रिपोर्ट आहे ना मित्रांनो, तो असा भारतामध्ये नव्हता प्रसिद्ध झाला, तो भारताबाहेर एका नभोवाणी केंद्राने त्याच्यावरती काही टिप्पणी केली आणि मग त्याच्यामधून सगळा गदारोळ उठलेला तुम्हाला आठवत असेल. तेव्हा हा जो फ्रेंच अहवाल जो आहे त्याच्या मागे नेमकं कोण आहे, दोन गोष्टी संभवतात. एक म्हणजे अमेरिकेचं जे सगळ्याला आपण डीप स्टेट म्हणतो, तिकडच्या ज्या सगळ्या गुप्तचर यंत्रणा आणि त्यांच्यामध्ये काम करणारा, गुप्तपणे वावरणारा आणि अंतर्गत असा जो गट आहे, त्या गटाच्या विरोधामध्ये तिथे जे वातावरण आहे त्या लोकांनी हे सगळे तपशील फ्रेंच नियतकालिकाला दिले की भारतीय सूत्रांनी ते गोळा करून ते परस्पर भारताबाहेरच्या एका नियतकालिकामधून छापून आणले, हा प्रश्न आपल्याला सतत सतावत राहील. तेव्हा ही सगळी जी मोडस ऑपरेंडी आहे, ही जी कार्यपद्धती आहे, या कार्यपद्धतीवरती मला थोडंसं बोलायचं आणि नेमका याचा हेतू काय आहे, रोग काय आहे ह्याचा विचार आपण केला पाहिजे. कारण OCCRP जी आहे ते असे सांगत होते की आम्ही सर्व निपक्षपाती पत्रकारांना एकत्र आणतो आणि मग ते जे काही शोध अन्वेषण करतात त्याच्या आधाराने आम्ही हे सगळे रिपोर्ट छापत असतो, असं ते दावा करत होते. तो दावा कसा फोल आहे हे ठरवणारे आणि तुमच्याकडे सिद्ध करणारे असे पुरावे घेऊन हे वर्तमानपत्र आपल्यापर्यंत आलेलं आहे आणि त्याची शहानिशा जी आहे ती मी दुसरीकडे केली आहे. म्हणजे हेच एक सोर्स होता, हाच एक उगम होता की ज्याच्यामधून अदानींच्या विरोधामध्ये वारंवार अहवाल टाकले जात होते.
इतकंच नाही तर त्याच्याही अगोदर भारतीय सरकारची जी सूत्र आहेत त्यांनी इस्रायली सिस्टीम पेगासिसचा वापर करून इथल्या विचारवंत, बुद्धिमंत आणि विरोधकांवरती कसा गुप्तपणे इलेक्ट्रॉनिक सर्व्हायलन्स ठेवलेला आहे, पाळत ठेवलेली आहे, जी की भारतीय कायद्यानुसार बेकायदेशीर आहे. असे सगळे जे गदारोळ उठवले जात होते मोदींच्या कारकिर्दीमध्ये, ही संस्था आहे OCCRP आणि तिचं जे फंडिंग आहे ते फंडिंग अमेरिकन सूत्रांकडून होतं, सरकारी सूत्रांकडून होतं. हा जो आरोप आहे हा अत्यंत गंभीर आरोप आहे. तो ज्या पद्धतीत प्रसिद्ध करण्यात आला त्याच्यामध्ये मी असं म्हणू शकेन की भारत सरकारला त्यांनी स्वतःपुरती एक मोकळीक घेतलेली आहे. हे आम्ही छापलेलं नाही, हे फ्रेंच वर्तमानपत्रांनी छापलंय आणि ते जे छापतायत त्याच्या आधारावरती आम्ही बोलतो आहोत. हे जे आमचं बोलणं आहे ते संसदेच्या पटलावरती झालं. डॉक्टर सुधांशु त्रिवेदी यांचं घणाघाती भाषण तुम्ही ऐकलं असेल, त्याच्यावरती संसदेमधल्या भाषणाची एक गोष्ट असते, तिथे तुम्ही काहीही बोललात, कोणाचीही बदनामी केली तरी त्याच्यावरती बदनामीचा खटला होऊ शकत नाही. तेवढं अभयदान जे आहे ते अभयदान आपल्या खासदारांना आहे की संसदेमध्ये तुम्ही तुमचे विचार मांडण्यासाठी म्हणून दिलेला हा सर्वात भरभक्कम असा टेकू खासदारांसाठी उपलब्ध आहे. धरून चालू की सुधांशु त्रिवेदींनी तो टेकू वापरला आणि टीका केली आणि आपलं जे टीकास्त्र आहे ते काँग्रेस पक्षाच्या दिशेने वळवलेलं होतं. परंतु भाजपचे प्रवक्ते डॉक्टर संबित पात्रा यांनी तर प्रेस कॉन्फरन्स घेऊन तेच आरोप जे आहेत ते पुन्हा एकदा उद्धृत केले आणि स्वतःवरती काँग्रेसच्या अंगामध्ये बळ असेल आणि ते जे काही करतात त्याच्यावर त्यांची श्रद्धा असेल तर त्यांनी खरं म्हणजे संबित पात्रांवरती बदनामीचा खटला केला पाहिजे. ह्याच्यावरती मी सुद्धा दुसरा एक व्हिडिओ केलेला आहे आणि तो तुम्ही नक्की बघितला असेल. प्रश्न हा येतो की ही जी कार्यपद्धती आहे, म्हणजे एका ठिकाणी तो अहवाल छापला जातोय, मग त्याच्या आधाराने संसदेमध्ये आपण बोलतोय, कारण संसदेमध्ये हेच सगळे मुद्दे घेऊन काँग्रेस गदारोळ करणार ह्याचा अंदाज घेऊन भाजपने स्वतःच अगोदर ह्यांचा भंडाफोड तर केला नाही ना, अशी शंका मनामध्ये येते. तिथेच न थांबता वार्ताहर परिषद घेऊन तेच आरोप पुन्हा एकदा प्रतिपादित करणं आणि त्याच्या मागे पक्षच नव्हे तर सरकार देखील भरभक्कमपणे उभं आहे, हे चित्र जे भाजपने उभं केलेलं आहे हे अत्यंत महत्वाचं चित्र आहे. आजपर्यंत अमेरिकन सूत्रांनी न की केवळ आमचे नरेंद्र मोदी पंतप्रधान, परंतु गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल आणि संपूर्ण रॉ ही भारताची जी गुप्तचर यंत्रणा आहे त्यांच्या कार्यपद्धतीवरती शिंतोडे उडवण्याचं काम केलंय, त्यांना कोर्टात खेचण्याचं काम तिकडे झालेलं आहे. त्याच्यात अर्थातच मोदींना वगळण्यात आलेलं आहे. परंतु कॅनडाच्या सरकारला हाताशी धरायचं आणि अशा पद्धतीचे आरोप करत राहायचं, ही जी अमेरिकन सरकारची कार्यपद्धती आहे तिला भारत सरकारने चोख उत्तर दिलेलं आहे असं आपण म्हणू शकतो, कारण हे अधिकृतरित्या मांडण्यात आलेलं आहे. एक वेळ आपण म्हणू शकतो की अमेरिकन राजदूताला बोलवून हे सगळं सांगितलं असतं तरी देखील सरकारचा मानस जो आहे तो उभयपक्षी चर्चांमधून हा प्रश्न सोडवला जावा आणि म्हणून ते तपशील उघड न करण्याकडे कल होता असं आपण म्हणू शकलो असतो. परंतु आता आपल्याला ती संधी सुद्धा सरकारने ठेवलेली नाहीये, कारण अमेरिकन राजदूताला बोलावण्यात आलेलं नाही, विदेश मंत्रालयाकडून त्यांना कुठलंही निमंत्रण नाही. थेट असे सर्व पद्धतीचे आरोप जे आहेत हे आरोप भाजप पक्ष आणि सरकारने केलेले आपल्याला दिसतात. ही अत्यंत एक मी म्हणेन की डेव्हिएशन आहे, एक वेगळं वळण आहे आणि ह्याच्यावरती विचार करण्याची गरज आहे. याचाच अर्थ असा होतो मित्रांनो, आपण कुठे आहोत लक्षात ठेवा. आपण एका संधी प्रकाश च्या काळामध्ये आहोत, जेव्हा बायडेन प्रशासन जे आहे ते बाहेर जाणार आहे, त्यांची जागा ट्रम्प आणि त्यांचे जे सहचारी आहेत ते घेणार आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेचं प्रशासन जे आहे ते इथून पुढे कसं चालवलं जाणार ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह आहे. प्रश्नचिन्ह अशासाठी आहे की ट्रम्प यांनी जे आपले सगळे सहचारी निवडलेले आहेत त्यांच्याबद्दल अतिशय चांगली माहिती तुम्हाला वर्तमानपत्रांमधून वाचायला मिळाली असेल, परंतु दोन व्यक्ती अशा आहेत की ज्यांच्याबद्दल अनेकांनी शंका व्यक्त केल्या आहेत. त्याच्यातला एक आहे तो त्यांचा परराष्ट्र मंत्री आणि दुसरा आहे तो त्यांचा अर्थमंत्री. असं म्हटलं जातं की ही दोन्ही माणसं जी आहेत ती सोरोसच्या गटामधली आहेत आणि मग सोरोसच्या गटामधली ही माणसं आपल्या टीम मध्ये घेऊन ट्रम्प साहेब राज्याचा कारभार कसा आखणार आहेत आणि त्याची दिशा काय असणार आहे, हे जर का प्रश्न आपल्या मनात आले तर आपल्याला काहीही वावगं वाटू नये, कारण ते अतिशय वैध प्रश्न आहेत. आणि हेच वैध प्रश्न जे आहेत ते मोदी सरकारसमोर सुद्धा आहेत. मोदी सरकारचं आजचं काम काय आहे, अपेक्षा काय आहे ट्रम्प सरकारकडून, ट्रम्प सरकारकडून ट्रम्प त्यांचा देश कसा चालवतात ह्याच्याबद्दल आपल्याला वाच्यता करण्याची गरज खरं म्हणजे नाही, परंतु जोपर्यंत हे प्रशासन जे आहे ते भारताच्या अंतर्गत बाबींमध्ये ढवळाढवळ करत राहणार आहे त्याला प्रत्युत्तर देण्याची गरज आहे आणि ते काम चोखपणे आणि निपक्षपातीपणाने आणि स्पष्टपणे निर्भय होऊन मोदी सरकारने केलेलं आपल्याला दिसतं. तेव्हा ट्रम्प सरकारसाठी हा इशारा आहे की ही जी सूत्र आहेत ह्या सूत्रांचं जर का वर्चस्व राहणार असेल प्रशासनामध्ये तर भारतीय सरकारचं उत्तर प्रत्युत्तर काय असेल ह्याची झलक आज या सगळ्या प्रकरणामधून मोदी सरकारने अमेरिकेला दिलेली आहे असं मी समजते. ही दोन व्यक्ती ज्या आहेत त्या आपल्यासाठी महत्वाच्या आहेत. परराष्ट्र मंत्री त्यांचे तर सर्वात महत्वाचे आहेत, परंतु असं म्हटलं जातं की ते काय फारसे ओरिजिनल ज्याला रिपब्लिकन पक्षाची विचारधारा आहे त्याही विचारधारेचे नाहीत आणि ट्रम्प यांना विचारांनी जवळ नाहीत. तेव्हा ही दोन माणसं ह्या टीम मध्ये का अंतर्भूत झाली ह्याच्यावरती आपल्या मनामध्ये शंका असू शकते. ते पुढे कसे वागतील हे आज आपण नाही सांगू शकत, परंतु सरकार असं वागू शकत नाही. सरकार ट्रम्प वरती 100% विश्वास टाकू शकत नाही, त्याला अंधविश्वास म्हटलं जाईल. तेव्हा आपण डोळे उघडे ठेवूनच अमेरिकन सरकारशी आपले व्यवहार करण्याची गरज आहे. आणि अमेरिकन सरकार जे बायडेन प्रशासन त्यांच्या कारकिर्दीमध्ये जे इकडे तिकडे भरकटलेलं प्रशासन होतं आणि कुठल्याही मान मर्यादा न राखता भारताच्या अंतर्गत व्यवहारांमध्ये ढवळाढवळ करत होतं, ती ढवळाढवळ आम्ही खपवून घेणार नाही असा अगदी कडक इशारा मोदी सरकारने येत्या ट्रम्प प्रशासनाला दिलेला आहे असं आपण म्हणू शकतो. ट्रम्प यांची जी संपूर्ण सहकारी टीम आहे आणि ते काय करणार आहेत, त्यांच्या प्रायोरिटीज काय असणार आहेत याच्यावरती मी ताबडतोबीने एक व्हिडिओ बनवते आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दलचं चित्र तुमच्या मनामध्ये निश्चित स्पष्ट होऊ शकेल. काय अपेक्षा ठेवल्या पाहिजेत त्यांच्याकडून हा वेगळा भाग आहे, पण हे जे सांगितलं गेलेलं आहे हे महत्वाचं आहे. तेव्हा ज्या पद्धतीमध्ये लक्षात घ्या, अडाणी प्रकरणामध्ये कोर्टामध्ये तुम्ही गेलात न्यूयॉर्कच्या आणि तिथे सांगितलं गेलं की आमच्याकडे अशी इलेक्ट्रॉनिक इन्फॉर्मेशन आहे, रेकॉर्डिंग आहेत, ह्याचा अर्थ असा की तुम्ही आमच्या देशामध्ये आमचे जे नागरिक आहेत त्यांच्या फोनवरती पाळत ठेवली, देखरेख ठेवली, त्याचं रेकॉर्डिंग केलं आणि ते रेकॉर्डिंग आता तुम्ही कोर्टामध्ये सादर करता, ह्याच्यापेक्षा मोठा हस्तक्षेपाचा पुरावा कुठलाही असू शकत नाही. आणि ही जी कार्यपद्धती आहे तिला आक्षेप घेण्याची गरज आहे. हे सगळं निर्लज्जपणे आपण एका बाजूला करतोय आणि दुसऱ्या बाजूला भारत सरकारवरती निज्जर प्रकरणामध्ये आणि गुरपतवंत सिंग प्रकरणामध्ये बेधडक आरोप करतो आहोत, खोटारडे आणि निखालस खोटारडे आरोप करतो आहोत. याची कुठेही शरम नसलेलं प्रशासन तिथे होतं आणि तेच अधिकारी जर का इथून पुढे असेच काम करत राहणार असतील, नव्या प्रशासनामध्ये त्यांना अशाच महत्वाच्या जागा मिळणार असतील, तर मग त्या धोरणाला आव्हान देण्याची गरज आहे. आजपर्यंत मोदी सरकारने बायडेन प्रशासनाला हे सतत सांगितलेलं होतं की आम्हाला स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी हवी, आमचं धोरण काय ठरवायचं ह्याची स्वायत्तता आमच्याकडे राहील, ते तुम्ही डिक्टेट करू नका, तुम्ही सांगाल आणि आम्ही कोऱ्या कागदावरती सही करू अशा अपेक्षा सोडून द्या. हे अनेक प्रकारे बायडेन प्रशासनाला सांगितलं गेलं, सुरुवातीच्या काळात सुचवलं गेलं, परंतु ते काही घशाखाली उतरलेलं आपल्याला दिसलं नाही. तेव्हा ट्रम्प सरकारला पहिल्यापासूनच ते सांगण्याची गरज निर्माण झालेली आहे, कारण हे कसं होणार आहे आणि त्यांच्या प्रतिक्रिया काय येणार आहेत ह्याचं आज आपल्याकडे एस्टिमेशन नाही. म्हणून मोदी सरकारचं पुन्हा एकदा अभिनंदन. त्यांनी जी कार्यपद्धती अवलंबलेली आहे ती अत्यंत उत्तम आहे. मोदी आपला तोल घालवत नाहीत. चीन सरकारने इतक्या प्रकारे तुम्हाला चिथावण्या देऊन सुद्धा थंड डोक्याने काम करून मोदींनी ते प्रकरण कसं आटपलं ह्याचा तुम्ही जर का विचार केला तर हे अमेरिकन प्रशासन जे आहे ते त्याच्या पुढे किस झाड की पत्ती आहे हे लक्षात येईल. म्हणून पुन्हा एकदा मोदी सरकारचं अभिनंदन. आणि ही जी लाईन ऑफ थिंकिंग आहे प्रशासनाला, अमेरिकन प्रशासनमध्ये आता कोणाचाही असो, बायडेन असेल किंवा ट्रम्प यांचं असेल, त्यांनी भारताशी डील करताना, व्यवहार करताना आपले हात भाजणार नाहीत याची काळजी घ्यावी, हा सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि तो ते पचनी पाडतील, त्यांच्या गळ्याखाली उतरेल अशी आपण अपेक्षा करूया. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.